श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मीन राशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वाहन वास्तूचे योग, उद्योग व्यवसायातील तेजी या संदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. लग्नस्थान हे प्रथम स्थान तुमचा आत्मविश्वास दर्शवतो. या ठिकाणी शनिदेव जेव्हापासून आले अर्थात तीस मार्च नंतर तुमच्या आत्मविश्वासामध्ये कुठेतरी कमतरता निर्माण झाली, कारण लग्नस्थानामध्ये शनिदेव तुम्हाला उत्साह आणि त्याचबरोबरीने नैराश्य सुद्धा प्रदान करत असतात. सध्या स्थितीमध्ये तुम्हाला साडेसाती सुरू आहे, त्यामुळे द्विधा मनस्थिती निर्माण होणं, निर्णय घेताना दुटप्पी निर्णय वारंवार घेतले जाणं, या सगळ्या गोष्टीतनं तुम्हाला जावं लागत असेल. यासाठी एक विशिष्ट उपाय व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, तो तुम्ही सातत्याने केल्यानंतर तुम्हाला शनिदेवांची कृपा प्राप्त होऊ शकते आणि शनिदेवांचा जो तुम्हाला आता सध्या साडेसातीचा काळ सुरू आहे तो सौम्य होऊ शकतो. राशीपत्रिकेतील धनस्थानाकडे जाऊया. क्षेत्र, पैसा या सगळ्या गोष्टी आपण धनस्थानावरूनच पाहतो. धनस्थानामध्ये असणारी मेष राशी आणि या ठिकाणचे अधिपती मंगळदेव कन्या राशीतनं गोचर करतायत, त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्हाला संमिश्र स्थिती असणार आहे पैसा संचय करण्यासाठी. त्याबरोबरच तुमच्या जोडीदाराचं सुख, तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांचं सुख तुम्हाला या महिन्यामध्ये संमिश्र प्रमाणात प्राप्त होऊ शकतं. राशीपत्रिकेतील धनस्थानावर आपण मोठ्या गुंतवणुकी सुद्धा पाहतो. स्थान हे मारक स्थान आहे. या स्थानाचे अधिपती मंगळदेव हे केंद्रातनं गोचर करतायत, त्यामुळे पहिला पंधरवडा तुम्हाला गुंतवणुकीचे योग आणतील, योग्य ठिकाणी तुमची गुंतवणूक होऊ शकते. राशीपत्रिकेतील तृतीय भावाकडे जाऊयात. पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि प्रसिद्धी दर्शवणार हे तिसरं घर आहे. या ठिकाणी असणारी वृषभ राशी आणि शुक्रदेवांचं गोचर कर्केतनं होतंय. शुक्रदेव कर्केतनं गोचर करतायत, त्यामुळे कला क्षेत्रामध्ये, वाणिज्य क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, शिक्षण घेताय किंवा शिक्षक वृंद म्हणून काम करताय, आर्टिस्ट म्हणून तुम्ही काम करताय, तुम्हा सर्व वर्गाला सांगू इच्छिते शुक्रदेवांची विशेष कृपा होऊ शकते. तुमचं काम नाविन्यपूर्ण आणि उत्तम होऊ शकतं आणि त्या माध्यमातून तुम्हाला यश संपादन होऊ शकतं. मीडिया क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता किंवा युट्यूबर असाल, तुमच्यासाठी सुद्धा शुक्रदेवांची विशेष कृपा तुम्हाला उत्तमरित्या कामामध्ये उत्साह निर्माण करून देणारी स्थिती या महिन्यात आहे. राशीपत्रिकेतील चतुर्थ भावाकडे जाऊयात. चौथ्या घरामध्ये असणारी मिथुन रास, या ठिकाणचे अधिपती बुधदेव होतात, ज्यांचं गोचर पंधरा सप्टेंबर नंतर कन्या राशीतनं सप्तम भावातनं होईल, तोपर्यंत ते षष्ठातनं गोचर करतील. त्यामुळे वास्तू आणि वाहन खरेदीसाठी तुमचा पैसा इन्व्हेस्ट होऊ शकतो. याबरोबरच तुम्हाला मोकळी जागा, शेत जमीन या संदर्भातील कामे अडकलेली असतील ती मार्गी लागू शकतात. यासाठी तुम्हाला काही अंशी लोन घ्यायचंय तर ते लोनचं प्रकरण सुद्धा मार्गी लागू शकतं आणि त्या माध्यमातून तुम्हाला योग्यरित्या तुम्हाला हवी तशी वास्तू तुम्हाला प्राप्त होऊ शकते. असे शुभ संकेत घेऊन येणारी स्थिती आहे.
राशीपत्रिकेतील चतुर्थेश ज्यावेळेस षष्ठातनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला ऋण होतं. काही अंशी तुमच्या महत्वाकांक्षा जास्त जागृत होतात आणि त्या महत्वाकांक्षेचा वेध घेताना तुमच्याकडनं थोडीशी दमछाक होऊ शकते. गुरुदेव चतुर्थात आले की तुम्हाला महत्वाकांक्षी बनवतात. प्रत्येक गोष्ट सकारात्मक दृष्टीने विचार करावी अशी स्थिती निर्माण करतात, परंतु लग्नस्थानातनं शनिदेवांचं गोचर आहे त्यामुळे यामध्ये व्यत्यय येतोय. काय उपाय करायचा नक्की समजून घेऊयात पुढे. राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून आपण मातृसुख पाहतो आणि आईचं सुख तुम्हाला या महिन्यात भरभरून मिळणार आहे. आईच्या सोबत किंवा आजोळच्या व्यक्तींसोबत भेटीगाठीचे शुभ संकेत या महिन्यात आहेत. राशीपत्रिकेतील पंचमावरून आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. या ठिकाणी कर्क राशी आहे, या ठिकाणी शुक्रदेव उपस्थित आहेत. केतुदेवांची बारावी दृष्टी पंचमावर येते आहे, त्यामुळे शिक्षणासाठी तुम्हाला हा संपूर्ण महिना उत्तम आहे. वारंवार तुम्हाला एखाद्या गोष्टीचं रिव्हिजन करावं लागू शकतं, कारण या ठिकाणी केतुदेवांची बारावी दृष्टी येते, त्यामुळे विस्मरण होऊ शकतं. तुम्ही वारंवार एखाद्या गोष्टीचं सातत्याने पठण करणं आणि त्याचं स्मरण करणं या गोष्टी ठेवायच्या आहेत. ज्यांचं शिक्षण एम बी बी एस किंवा एम एस असं सुरू आहे तर अशा वर्गाला सांगू इच्छिते, या महिन्यात मंगळदेवांची स्थिती परिवर्तित होतीये. मंगळदेव अष्टम भावातनं गोचर करणार आहेत, जे की आता सध्या स्थितीमध्ये पंधरा सप्टेंबर पर्यंत तुमच्या सप्तम भावातनं गोचर करतील राशीपत्रिकेच्या. त्यामुळे मंगळदेवांच्या कृपेने सप्तमातनं केंद्रातनं गोचर असल्यामुळे तुम्हाला तुमच्या शिक्षण क्षेत्रामध्ये यश प्राप्त होणार आहे. तुम्ही M P S C U P S C संदर्भातील शिक्षणाची तयारी करत आहात, अभ्यास करत आहात तर तुमच्यासाठी सुद्धा शुभ संकेत प्राप्त होतील या महिन्यामध्ये. दुसरा पंधरवडा मात्र थोडासा जड जाऊ शकतो, त्यासाठीच आपण पुढे उपासना समजून घेणार आहोत. षष्ठ स्थानाकडे जाऊयात. रोग आणि हितशत्रूंचं हे सहावं घर आहे. सहाव्या घरामध्ये असणारी सिंह राशी, या ठिकाणी रविदेव, बुधदेव, केतुयुक्त आहेत. ग्रहण दोष या ठिकाणी निर्माण होतो. ग्रहण दोषाचे परिणाम काय, ग्रहण दोषासाठी उपाय काय, यासाठी एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, नक्की जाऊन तुम्ही तोही पहा, आपल्याच चॅनलवरती अपलोड आहे. त्यामध्ये असणाऱ्या उपासना समजून घ्या आणि करण्यास सुरुवात करा, नक्की तुम्हाला लाभ प्राप्त होतील षष्ठातील रविदेवांचे आणि बुधदेवांचे. या संपूर्ण महिनाभरात तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करता, सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, समाजहित उपयोगी कामे तुमच्याकडनं वारंवार घडवून देण्याचे काम या महिन्यात रविदेवांच्या कृपेने होणार आहे. पहिला पंधरवडा या सगळ्या कार्यांसाठी उत्तम आहे. एखादा एनजीओ तुम्हाला सुरू करायचा असेल तर नक्कीच तुम्ही या पहिल्या पंधरवड्यामध्ये सुरू करू शकता. त्या माध्यमातून जनकल्याण नक्कीच घडू शकतं. तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करता तर नक्कीच गुणगौरव प्राप्त करून देणारी स्थिती निर्माण होत आहे. राशीपत्रिकेतील षष्ठ स्थानामध्ये केतुदेव आल्यामुळे तुम्हाला काही अंशी मायग्रेनचा, पोटदुखीचा किंवा पाय पावलं दुखण्याचा त्रास होऊ शकतो, कारण साडेसातीमध्ये तुम्हाला तळपाय, तळहात यामध्ये आग होणं किंवा तळपायामध्ये थकवा जाणवणं या सगळ्या गोष्टी घडत असतात. म्हणून विशेष एक उपासना करायची आहे. रीम केतवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सातत्याने हा जप तुमच्याकडनं सुरू राहिला पाहिजे, म्हणजे तुम्ही तुमच्या आरोग्यासाठी ज्या काही छोट्या मोठ्या तक्रारी वारंवार येत आहेत त्यातनं तुम्ही बाहेर पडू शकणार आहात. याबरोबरच शंकराची उपासना केल्यानंतर मनशांती लाभेल, कामाची एकाग्रता वाढेल आणि तुमच्या तक्रारी कमी झालेल्या तुम्हाला या दरम्यान दिसू शकतात. राशीपत्रिकेतील सप्तम भावाकडे जाऊया. सातवं घर काय दर्शवतं? जोडीदाराचं सुख. सातव्या घरामध्ये असणारी कन्या राशी, या ठिकाणी मंगळदेव उपस्थित आहेत, त्यामुळे तुमच्या जोडीदाराच्या स्वभावामध्ये थोडासा तापटपणा आलेला आहे. प्रत्येक गोष्ट पटकन रिॲक्ट होणं या सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत, पण यामध्ये परिवर्तन होईल. सप्तम भावातील मंगळदेव चौदा तारखेनंतर अष्टमातनं गोचर करतील, त्यामुळे तुम्हाला विशेष तुमच्या जोडीदाराचं सहकार्य दुसऱ्या पंधरवड्यामध्ये प्राप्त होऊ शकतं. पार्टनरशिप मधील व्यवसाय सुरू करायचे असतील तर नक्कीच या पहिल्या पंधरवड्यामध्ये तुम्ही सुरू करू शकता. व्यवसाय तेजीमध्ये येतील. दोन मैत्रिणींना मिळून एखादा बिझनेस सुरू करायचा आहे, कापड उद्योग सुरू करायचा आहे, कॉस्मेटिक क्षेत्रामध्ये तुम्हाला पदार्पण करायचं असेल तर नक्की करा. त्यासाठी सुद्धा शुभ संकेत या महिन्यात आहेत, कारण या ठिकाणी बुधदेव येत आहेत. बुधदेव तुम्हाला तुमच्या मैत्रीचं नातं वाढवतील. नात्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी अडथळे निर्माण नाही न होता तुम्हाला दोघींना मिळून किंवा दोघा व्यक्तींना मिळून व्यवसाय पुढे घेऊन जाता येऊ शकतो. याचबरोबर पार्टनरशिप मधील बिझनेसमध्ये उत्तम तेजी प्राप्त झालेली तुम्हाला या महिन्याच्या पंधरा तारखेनंतर दिसून येणार आहे. राशीपत्रिकेतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. शुभ शुभ संकेताच्या दृष्टीने विचार केला तर भाग्यस्थानामध्ये वृश्चिक रास येते. मंगळदेव सप्तमातनं केंद्रातनं गोचर करतायत, त्रिकोणाचे स्वामी केंद्रातनं गोचर करतायत, शुभ संकेत आणतील, पार्टनरशिप मधील व्यवसाय तेजीत आणतील आणि त्याचबरोबर तुम्हाला या महिन्यामध्ये ज्या काही मीटिंग्स प्लॅन करायच्या तुमच्या बिझनेस डेव्हलप करण्यासाठी त्या सगळ्या मीटिंग्स मधनं तुम्हाला सक्सेस प्राप्त करून देतील. त्या पत्रिकेतील दशमाकडे जाऊया. दहावं घर हे उद्योग व्यवसायाचं आहे. या ठिकाणी गुरुदेवांची रास आहे. गुरुदेव केंद्रातनं गोचर करतायत चतुर्थ भावातनं. गुरुदेवांच्या कृपेने तुमच्या व्यवसायामध्ये तेजी प्राप्त होऊ शकते. संपूर्ण महिना तुमच्यासाठी अतिशय शुभ आहे व्यावसायिक वर्गासाठी, ज्यांचा जमीन खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय आहे. मंगळदेवतेच्या कृपेने केंद्रातील मंगळदेव तुम्हाला तुमचा व्यवसाय पुढे घेऊन जातील. शेती बागायत जमीन संदर्भातील व्यवसाय आहे, तुमच्यासाठी सुद्धा शुभ कालावधी हा संपूर्ण महिना दर्शवतो. स्थान अकराव्या घराकडे जाऊयात. अकराव्या घरावरून आपण लाभप्राप्तीचे योग पाहतो. या ठिकाणी असणारी मकर राशी, शनिदेवांचं गोचर लग्नातनं होतंय. लाभस्थानावरती शुक्रदेवांची सप्तम दृष्टी येतेय, त्यामुळे आणि मंगळदेवांची पंधरा तारखेनंतर येणारी चौथी दृष्टी, यामुळे तुमचा व्यवसाय वाढीस लागणं आणि त्या माध्यमातून आर्थिक उत्पन्नाचं स्रोत निर्माण होणं, व्यवसाय वाढणं आणि त्यामधनं लाभाचे संकेत प्राप्त होणं असे शुभ संकेत घेऊन येणारी स्थिती निर्माण होत आहे.
बाराव्या घराकडे जाऊयात. बाराव्या घरामध्ये असणारी कुंभ राशी, या ठिकाणी राहुदेव उपस्थित आहे. तुम्हाला परदेशात जायचंय शिक्षणासाठी किंवा व्यवसायानिमित्त किंवा नोकरीनिमित्त, तर तुम्हाला या महिन्यात परदेशवारी घडू शकते, त्यातली अडचणी कमी होऊ शकतात. यासाठी एक शुभ संकेत आहे तो म्हणजे देवांची सप्तम दृष्टी बाराव्या घरावर येत आहे. या ठिकाणी राहुदेव आहेत, त्यामुळे परदेशात जाणाऱ्या व्यक्तींसाठी शुभ संकेत आहेत, उत्तम कालावधी आहे, तुम्ही तुम परदेशात जाऊ शकता. व्हिसा पासपोर्ट या संदर्भातील कामे अडकली असतील तर ती पण पूर्ण होऊ शकतात. पहिला पंधरवडा तुम्ही नक्कीच प्रयत्न करू शकता. आता आपण उपासनेकडे जाऊयात, कारण सगळ्यात महत्वाची उपासना करणं कोणाला आवश्यक आहे, ज्यांना विवाह करायचा आहे. विवाह इच्छुक वधूवरांसाठी चौथा गुरु असणं थोडंसं अशुभ मानलं जातं किंवा कार्यामध्ये अडचणी देणारं असतं. त्यामुळे चौथ्या गुरुमध्ये कोणती उपासना करावी, तर या संपूर्ण महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाला जल अर्पण करणं, अकरा प्रदक्षिणा करणं आणि त्याचबरोबर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करणं तुमच्यासाठी अतिशय लाभदायक ठरू शकतं. याबरोबरच तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार विवाहाचे योग सुरू असतील तर त्यानुसार तुम्ही माहिती घेऊन त्यातनं सुद्धा तुम्हाला उपाययोजना तुम्ही करू शकता. राशीपत्रिकेतील चतुर्थ भावात गुरुदेवांचं गोचर आहे, जे तुम्हाला लाभ प्राप्त करून देऊ शकतात. मग दत्त महाराजांची उपासना तुम्हाला त्यासाठी सुद्धा उत्तम आहे. याबरोबरच खर्चावर नियंत्रण राहावं, योग्य ठिकाणी गुंतवणुकी व्हाव्यात आणि ऋणमुक्त व्हावं यासाठी तुम्हाला उपाय करायचे आहेत, कारण या महिन्यामध्ये ऋण घेण्याचे योग आहेत. तुम्हाला जास्तीत जास्त या संपूर्ण महिनाभर रविदेवांचा आणि केतुदेवांचा जप करायचा आहे. तर आज आपण समजून घेतलं संपूर्ण सप्टेंबर महिना मीन राशीच्या जातकांना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.